नमस्कार मित्रांनो, आज आपण <clears throat> राज्यसेवा पूर्वपरीक्षा आणि कंबाईन पूर्वपरीक्षा पॉईंट ऑफ व्ह्यूनं जे दररोज टेस्ट सुरू करतो आहोत, त्यातली पहिली टेस्ट आहे आजच्या भारतीय अर्थव्यवस्थेविषयकची. आणि भारतीय अर्थव्यवस्था हा विषय पूर्णतः बऱ्याचपैकी चालू घडामोडी संबंधित असल्यामुळे त्या विषयाच्या संबंधित न्यूजपेपरमध्ये येणाऱ्या सर्व माहितीच्या आधारे, विशेषतः the Hindu, express, Loksatta, मटा, सकाळ यात पाचही पेपरला अनुसरून येणारी अर्थव्यवस्थेची सगळी माहिती आजपासून मी पुढे देण्याचा प्रयत्न करतो आहोत. त्या पेपरवर आधारित, म्हणजेच परवाच्या पेपरवर आधारित काढलेली सर्व आणि कालच्या न्यूजपेपरवर आधारित काढलेली सर्व माहिती या पेपरच्या स्वरूपात येतील, जेणेकरून ज्यामुळे प्रश्न आणि उत्तरं या स्वरूपात तुमचा अभ्यास उत्तम व्हावा, हा मुख्य उद्देश त्या पाठीमागे आहे. आजचा पहिला पेपर पाहू. भारतीय अर्थव्यवस्था आहे, ज्यामधला हा पहिला पेपर आहे. त्यातला अचूक पर्याय निवडा असा प्रश्न सांगितलेला आहे, जो परवाच्या न्यूजपेपरमध्ये आलेली माहिती होती आहे. जागतिक आर्थिक मंचाच्या मते भारत जगातील तिसरी सर्वात मोठी बाजारपेठ 2020 सालापर्यंत बनणार आहे सांगितलेलं आहे. वास्तवात जागतिक आर्थिक मंचाच्या मते जी माहिती दिलेली आहे ते जगातील तिसरी बाजारपेठ मोठी बनणार आहे, तर 2020 नाही तर 2030मध्ये बनणार आहे. त्यामुळे पहिला पर्याय रॉंग आहे. जागतिक आर्थिक मंचाने Future of Consumption in Fast Growth Consumer Market India या शीर्षकाखाली 2019चा अहवाल प्रसिद्ध केलेला आहे. हा अहवाल महत्त्वाचा आहे या हेडलाईनखाली जो विचारलेला आहे आणि 2019चा प्रकाशित आहे. आणि विशेष जागतिक आर्थिक मंच आहे, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम, ज्यांचा रिपोर्ट अर्थव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा ठरतो आहे. त्यासोबत जागतिक आर्थिक मंचाच्या अहवालानुसार अंदाजित भारत वार्षिक ग्राहक खर्च 105 लक्ष कोटी रुपये करतो. हाही अहवाल त्यांच्या रिपोर्टमधला खूप महत्त्वाची फॅक्ट आहे. 2030मध्ये भारत, सॉरी, 30मध्ये अमेरिका व चीनची बाजारपेठ भारतापेक्षा मोठी असणार आहे, याबद्दलचा रिपोर्ट होता आहे. ज्या खाल्ल्या तिन्ही फॅक्ट महत्त्वाचे आहेत, जे लक्षात ठेवणं जरुरी आहे. त्यासोबत जे भारत जगातील तिसरी सर्वात मोठी असेल तर 2030मध्ये असेल, हे मात्र त्यांनी विशेष हायलाईट केलेलं आहे. भारत सरकारच्या पर्यटन मंत्रालयाने देशात पर्यटनाला चालना देण्यासाठी प्रसाद ही योजना विशेष आहे. स्वदेश दर्शन योजना आहे. ह्या केव्हा सुरू करण्यात आलेल्या आहेत याबद्दलची सध्या माहिती चालू आहे. प्रसाद आणि स्वदेश दर्शन या पद्धतीने सध्या नॉर्थ ईस्टमध्ये मेघालय या राज्याबाबत या स्कीमची काही विशेष योजना अंमलात येताना दिसून येते आहे. गेल्या 2-3 दिवसापासून भारत सरकारने पर्यटन मंत्रालयाअंतर्गत नॉर्थ ईस्ट इंडियामध्ये याबद्दलची योजना राबवतोय, म्हणून ह्या प्रसाद आणि स्वदेश दर्शन ह्या सध्या चर्चेत होत्या, ज्या योजना 2014-15मध्ये सुरू झालेली आहे. सध्या नवीन ट्रेन, ट्रेन 18 या वेगवान ट्रेनची सुरुवात भारतात दोन शहरादरम्यान होणार आहे. त्यात विशेषतः जो महत्त्वाचा भाग सध्या कुंभमेळा चालू आहे आणि म्हणून त्याला अनुसरून याबद्दलचा उपक्रम राबवला जावा यासाठी या अंतर्गत दिल्ली वाराणसी, दिल्ली अलाहाबाद, दिल्ली आग्रा याबद्दलची चर्चेत पर्याय होते आहे, परंतु याबद्दलचं उत्तर दिल्ली वाराणसी याला अनुसरून आहे, जो आता प्रवास हा एकूण 8 तासामध्ये पूर्ण होणार आहे, ज्यामुळे अधिकतम वेग या ट्रेनचा आणि एकूणच प्रवासी यांची संख्या पाहता एकूणच प्रवासाला लागणारा वेळ कमी व्हावा या उद्देशाने नवीन ट्रेन अजून उद्घाटन झाले नाही, पण उद्घाटनाच्या काही प्रतीक्षेत आहे, जे पुढच्या काही 8 दिवसामध्ये त्याबद्दलचं उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. 92व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे उद्घाटन, जे आत्ता उद्घाटनविषयकचा वाद बऱ्याच दिवसापासून चालू होता आहे आणि याचे उद्घाटन म्हणून नयनतारा सहगल यांच्यामार्फत उद्घाटनाची व्यवस्था होती आहे, परंतु अंतिम विवादानंतर मात्र याबद्दलचे निर्णय हे विद्या देवधर सॉरी वैशाली येडे यांच्याकडे देण्यात आलेलं होतं आहे. वैशाली येडे या वास्तवात आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या पत्नी आहेत, त्यामुळे महिलांना सन्मान आणि शेतकऱ्याची आत्महत्या, विदर्भाचे प्रश्न याला हायलाईट करण्याच्या उद्देशाने याबद्दल प्रथम प्राधान्य देण्याचा उद्देश वैशाली येडे यांच्या माध्यमातून या मराठी साहित्य संमेलनाने केलेला आहे, ज्या डॉक्टर श्रीपाद जोशी हे मात्र अध्यक्ष होते आहे परिषदेचे. 10 जानेवारी 2019 रोजी अरुण जेटली यांच्या अध्यक्षतेखाली वस्तू सेवा कराची बैठक आत्तापर्यंत हे जी किती बैठक झालेली आहे, जी वास्तवात 32वी बैठक आहे, जी दिल्लीमध्ये झालेली आहे. वास्तवात या वस्तू सेवा कराच्या परिषदेचे अध्यक्ष नेहमीच भारताचे अर्थमंत्री असतात आणि अर्थमंत्री म्हणून सध्या अरुण जेटली भूमिका बजावतात, म्हणून यांची बैठक आत्ता दिल्लीमध्ये झालेली आहे. अशा बैठका देशात कुठेही होऊ शकतात आणि देशात वर्षभरात किती वेळाही होऊ शकतात आहे आणि यातलीच ही 32वी बैठक होती आहे. प्रश्न सहावा आहे, छोट्या उद्योगांसाठी वस्तू व सेवा कर प्रणाली नोंदणी करिता नोंदणी कर वजावटीसाठी वार्षिक उलाढाल मर्यादा 1 फेब्रुवारी 2019 पासून किती असणार आहे याबद्दलचा घटक आहे, जो वास्तवात अगोदर 10 लाखाची होती, आता 20 लाख करण्यात आलेली आहे. अगोदर 10 लाख होता, आता ते वाढवलेला आहे, जे आत्ता झालेल्या बैठकीतला किंवा परिषदेचा निर्णय आहे. GSTच्या कायद्यानुसार विविध मर्यादेतील अतिरिक्त उलाढाल कंपोजिट स्कीम असणाऱ्या व्यापाऱ्यांना सद्यस्थितीत भरावे लागत असलेल्या 1% करामध्ये आता वार्षिक किती कोटी रुपयाची उलाढाल असलेल्या व्यापाऱ्यांनाच भरावं लागेल आहे. म्हणजेच त्याबद्दलचा मुद्दा हा बदलवण्यात आलेला आहे, आता तो 1.5 कोटी करण्यात आलेला आहे. म्हणजे अगोदर याबद्दलची जी तरतूद होती त्यापेक्षा कमी होती, आता 1.5% करून याबद्दलची महत्त्वपूर्ण रचना, ज्यामुळे अधिक सूट आणि सोयीस्कर संधी प्राप्त व्हावी अधिकतम व्यापाऱ्यांना, या उद्देशाने याबद्दलची उलाढाल बदलण्यात आलेली आहे. प्रश्न आठवा, वस्तू व सेवा अशा दोन्ही क्षेत्रातील वार्षिक 50 लाख उलाढाल असलेल्यांना कंपोजिट स्कीमचा म्हणजे एकत्रित लाभ घेता येईल अशा वापर त्यांना किती टक्के कर भरावा लागणार आहे, जो या अंतर्गतचा मुद्दा सध्या याच परिषदेमध्ये बदलण्यात आलेला आहे, जो आता इथून पुढे 6% करावा लागलेला आहे. याबद्दलही तशी रचना अगोदर वेगळ्या स्वरूपात लागू होत होती आहे, ते मात्र आता वाढीव करण्यात आलेलं आहे, ज्यामुळे 6% कराची रचना लागू होईल. एकूण उलाढालीची रचना बदलल्यामुळे या कर रचनेचा नकारात्मक परिणाम पडणार नाही, हा प्रयत्न या वस्तू सेवा कर परिषदेचा होता आहे. CBIचे प्रभारी संचालक पद म्हणून लक्षात ठेवा मित्रांनो, प्रभारी आहेत, अजून पूर्ण काळ नाही आहेत, म्हणून नवनियुक्त संचालक म्हणून जे काम भूमिका बजावतात आहे त्यांचं नाव हे आहे एम नागेश्वर राव आहे. आलोक वर्मा यांच्या पदावरूनचा वाद, त्यांच्याबद्दलचे आरोप आणि त्यांना पदावरून दूर करणे इत्यादींच्या मुद्द्यानंतर नागेश्वर राव ही महत्त्वाची भूमिका आता या पदावर बजावू शकतील आहे, कारण ते अतिरिक्त आहेत, म्हणजेच प्रभारी आहेत, परंतु ते या पदाची भूमिका बजावण्यासाठी योग्य व्यक्ती राहतील या पद्धतीने सरकारने त्यांची नियुक्ती केलेली आहे. आंतरराष्ट्रीय बॉक्सिंग संघटनेच्या ताज्या क्रमवारीमध्ये अव्वल स्थानावरती कोण नियुक्त झालेले आहेत, म्हणजेच कुणाची आता निवड झालेली आहे. एकूणच क्रमवारी विजयातले विविध वाटा आणि त्यांचा एकूणच रँकमधील म्हणजेच त्यांचे जे काही क्रमांक आहेत, एकूण पॉईंट आहेत, गुणांकन आहेत, त्या गुणांकनाच्या मुद्द्यानुसार मेरी कोम यांची आता निवड झालेली आहे. भारतीयांच्या दृष्टिकोनातून हा एक मोठा सन्मान आहे आणि त्यांचं कामही याचं मोठं योगदान दर्शवतं आहे. आता याच्यानंतर पुढील उद्या आणि परवापासून आपण राज्यघटनेचेही पेपर दररोज एक एक न्यूजपेपर आधारित घेत जाऊ आणि उद्यापासून भारतीय अर्थव्यवस्थेचे दररोजचे पेपर चालू राहतील आहे. तर सर्व मित्रांनी यूट्यूबवरती या पेपरची दररोजची चर्चा, तपासणी आणि न्यूजपेपरमधील एकूणच अर्थव्यवस्था आणि राज्यघटना या दोन्हीबद्दलचे कटिंग्स आणि त्याबद्दलची माहिती दररोज पाहू शकता आहे. यूट्यूबवरती मी तुमच्यासोबत नेहमी अवेलेबल आहे. Thank you.